म्हणजे जी दुर्दैवी घटना घडली त्या दोन्ही घटनेच्या पार्श्वभूमीमध्ये या वाशी शहराने या हा बंद पाळलेला आहे. सातत्यानं वाशी शहर हे कुठल्याही जाती धर्माच्या जातीभेदामध्ये न पडता सगळ्या जाती समाजाला, सगळ्या समाज बांधवाला एकत्रितपणे घेऊन जाणारं हे शहर आहे. अनेक वेळी ज्या ज्यावेळी ज्या काही समाजकंटकाने वेगवेगळ्या गोष्टी केल्या त्याचं त्याच पद्धतीनं या ठिकाणी शहरामध्ये निदर्शन झालेलं आहे आणि शांततेमध्ये कसल्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था न बिघडता व्यापारी बंधूचं या ठिकाणी या शहरातील मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि अशाच पद्धतीने हा बंद शेवटपर्यंत जावा आणि राज्य शा शासनाने देखील या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांना त्यांच्या कुटुंबाला त्यांना न्याय द्यावा.
न्यायालयीन न्यायालयीन कोठडीमध्ये एक दलित कुटुंबातील मुलगा वारलेला आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला पोलिसांबद्दल काय वाटतंय का?
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे याच्यावरती बोलणं योग्य होणार नाही, परंतु त्याचा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सभागृहाला आश्वस्त केलं आणि महाराष्ट्राला आश्वस्त केलं आहे की यामध्ये योग्य तो तपास केला जाईल आणि दोषींवरती कठोर कारवाई केली जाईल.